या देवी सर्वभूतेषु शैलपुत्री रूपेण संस्थिता, नमस्तस्ये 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 नमो नमः. सर्वप्रथम महा एम टी व्हीच्या सर्व वाचक व प्रेक्षकांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. पितृपक्षाची सांगता होताना शारदीय नवरात्राची चाहूल लागते. अश्विन शुद्ध प्रतिपदा ते अश्विन शुद्ध नवमीपर्यंत दुर्गा मातेच्या विविध रूपांची पूजा आणि अर्चना केली जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना होऊन देवीपुढे अखंड नंदादीप, दररोज झेंडूच्या फुलांची माळ, सप्तशतीचा पाठ आणि उपवास करून हे नऊ दिवस साजरे केले जातात. वाईट शक्तींवर चांगल्या शक्तींचा विजय म्हणून हा सण साजरा केला जातो. नवरात्रातील प्रत्येक दिवस हा देवीच्या नऊ अवतारांना समर्पित आहे. यामुळे आपण नवरात्रीच्या या नऊ दिवसात नऊ देवींच्या स्वरूपाचा जागर करणार आहोत. नमस्कार, मी अनिशा डुमरे, कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. पतिप्रदा म्हणजेच पहिला दिवस हा शैलपुत्री या पार्वतीच्या अवताराशी संबंधित आहे. या रूपातच दुर्गा शिवाची पत्नी म्हणून पूजली जाते. ही देवी उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळ घेऊन बैल म्हणजेच नंदीवर स्वार होत असल्याचे चित्रित केले आहे. शैलपुत्री हा महाकालीचा प्रत्यक्ष अवतार मानला जातो, जो कृती आणि उत्साह दर्शवतो. ही देवी सतीचा म्हणजेच शिवाची पहिली पत्नी, जी नंतर पार्वती म्हणून पुनर्जन्म घेते, तिचाच पुनर्जन्म मानला जातो आणि तिलाच हेमावती म्हणून देखील ओळखले जाते. शैलपुत्री, शैल म्हणजे पाषाण आणि पुत्री म्हणजे कन्या, मुलगी. देवीच्या या रूपाची आराधना केल्याने आपल्यामध्ये पाषाणाप्रमाणे अढळ प्रतिबद्धता येते. भटकणारे मन देवीच्या या रूपाच्या स्मरणाने खंबीर, निडर आणि शांत होण्यास मदत होते. या संदर्भात कथा सांगितली जाते की एकदा प्रजापती दक्ष राजाने मोठा यज्ञ केला आणि त्यात सर्व देवी देवतांना आमंत्रित केले, परंतु महादेव शंकर आणि देवी पार्वती म्हणजेच सती यांना आमंत्रण दिले नाही. देवी सतीने आपल्या त्या यज्ञासाठी जाण्याची इच्छा असल्याचे शंकरांना सांगितले. तेव्हा शंकर तिला म्हणाले, देवी सती, काही कारणामुळे दक्ष प्रजापती माझ्यावर नाराज आहेत, म्हणूनच त्यांनी मला या यज्ञाचे आमंत्रण दिले नाही. अशा परिस्थितीत तू तिथे जाणे मला योग्य वाटत नाही. सतीला आपल्या परिवाराला भेटण्याची इच्छा होती, म्हणून तिच्या हट्टाखातर भगवान शिवानं तिला जाण्याची परवानगी दिली. परंतु तिथे तिच्याशी कोणीच आदरानं प्रेमानं वागले नाही. सतीच्या इतर बहिणींनी तर तिच्या संसाराची थट्टा केली. तिचे पती भगवान शंकर यांचाही तिरस्कार केला. एवढेच नव्हे तर राजा दक्ष यांनीही शिवाचा अपमान करण्याची संधी सोडली नाही. त्यामुळे माता सती खूपच दुःखी झाली. स्वतःचा व भगवान शंकरांचा अपमान सहन न झाल्यामुळे रागाच्या भरात त्याच यज्ञकुंडामध्ये तिने आत्मसमर्पण केले. हे कळल्यावर चिडलेल्या शंकराने दक्ष राजाचा संपूर्ण यज्ञ उद्ध्वस्त केला.
याच देवी सतीने पुढील जन्मात शैल म्हणजेच हिमालय राजाची कन्या म्हणून जन्म घेतला आणि ती शैलपुत्री म्हणून ओळखली जाऊ लागली. आता पाहू शैलपुत्री देवीच्या रूपाची महती कशी आहे. माता शैलपुत्री ही नंदीवर आरूढ आहे, म्हणूनच तिला वृषभारूढा असेही म्हटले जाते. देवीच्या ललाटावर अर्धाचंद्र स्थापित आहे. तिच्या उजव्या हातात त्रिशूळ, जो धर्म, अर्थ, मोक्ष याद्वारे संतुलन दर्शवतो, तर डाव्या हातामध्ये उमललेलं कमळ आहे. शैलपुत्री मातेला वन्य प्राण्यांची रक्षक म्हणून संबोधले जाते. शैलपुत्री देवी समृद्धीची देवता असून भाग्य प्रदान करते. ही देवी चंद्रावर राज्य करते आणि हिच्या पूजनाने चंद्रदोष नाहीसे होतात असेही मानले जाते. ही मूळ चक्राची देवी आहे. त्यामुळेच नवरात्रीच्या पूजेमध्ये पहिल्या दिवशी योगी आपले मन मूलाधारावर केंद्रित करतात. योगिक दृष्टिकोनातून नवरात्रीचा हा पहिला दिवस अत्यंत शुभ मानला जातो. शैलपुत्रीची पूजा विधी करण्याची अनोखी शास्त्र परंपरा आहे. शैलपुत्री देवीची षोडशोपचाराने पूजा केली जाते. सोळा चरण पूजा, ज्यामध्ये पवित्र नद्या, पवित्र तीर्थक्षेत्र आणि दिशानिर्देश यांचा समावेश आहे. अशी पूजा करून देवीला कुंकू अक्षता वाहिल्या जातात. हिमालय कन्या असल्यामुळे शैलपुत्री देवीला पांढरा रंग प्रिय आहे. त्यामुळे देवीची पूजा पांढऱ्या रंगांनी फुलांनी तसेच देवीला पांढऱ्या रंगाचे वस्त्र अर्पण करणे शुभ मानले जाते. शुद्ध गाईचे तूप, पांढऱ्या रंगाची मिठाई यांचा नैवेद्य देवीला दाखवला जातो. देवीची आरती करून ओम देवी शैलपुत्रे नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळा केला जातो. शैल म्हणजेच पाषाण आणि पाषाणाप्रमाणे ठाम राहण्याची प्रेरणा यातून मिळते असे मानले जाते. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये कुमारिकांचे पूजन करणे शुभ मानले जाते. शैलपुत्री मातेची पुरातन मंदिरे काशी नगरी, वाराणसी, जम्मू काश्मीर येथे आहेत. देवीच्या जागराचा हा पहिला दिवस तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. महा एम टी बीच्या Facebook पेजला लाईक करा, YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.